तर आज आपण बनवणार आहोत वरीच्या पिठाची आंबील. त्यासाठी वरी आपण गिरणीमधून दळून आणलेली आहे. त्यातलं दोन वाट्या पीठ आपण रात्री पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहोत. ही वरीची आंबील कोकणामध्ये जास्त प्रमाणात बनवली जाते, खास करून उन्हाळ्यामध्ये. दुसऱ्या दिवशी आपण बघू शकता की पीठ चांगलं फर्मेंट झालेलं आहे. आता पातेल्यामध्ये पाणी उकळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपलं फर्मेंट झालेलं पीठ हळूहळू ओतून घ्यायचं आहे, गुठळ्या न होता. चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि घट्ट वाटत असेल तर पाणी ओतायचं आहे, कारण त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला पातळ पाहिजे आहे. मग त्यात चवीनुसार मीठ टाकून चांगलं ढवळून घ्यायचं आहे. मग गॅस बंद करून पूर्ण थंडगार होऊन द्यायची आहे. पचायला हलकी आणि एकदम पौष्टिक आंबील आपली बनवून तयार आहे. थंडगार आंबील फस्त करण्यासाठी तयार.
वाव, गरमीमध्ये मस्त थंडगार आणि पौष्टिक आंबील. यम्मी.